Shri Swami Samarth. 2 दिवसानंतर शनी अरुण निर्माण करणार अद्भुत योग. या 3 राशींना गडगंज श्रीमंतीचे सुख मिळणार. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 3 राशी भाग्यशाली आहेत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार शनी मीन राशी स्थित असून अरुण ग्रह वृषभ राशीमध्ये विराजमान आहे. हे दोन्ही ग्रह मिळून त्रिकादश योग निर्माण करत आहेत. 12 ऑगस्ट 2025 रोजी एकमेकांपासून 60 डिग्रीवर असतील. त्यामुळे शनी अरुण ग्रहाचा त्रिएकादश योग काही राशींच्या व्यक्तीसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होईल. या 3 राशींचे नशीब चमकणार. अशा कोणत्या 3 राशी आहेत त्यांचे नशीब चमकणार आहेत? पहिली रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी शनी आणि अरुण या ग्रहांनी निर्माण केलेला त्रिकादश योग खूप फायदेशीर असेल. या राशींना वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील, कर्ज कमी होईल, नोकरी व्यवसायात फायदा होईल, आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील, प्रत्येक कामात यश मिळेल, आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. दुसरी रास आहे वृश्चिक रास. हा योग वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी ठरेल. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील, करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल, मनातील इच्छा पूर्ण होतील, नव्या कामाची सुरुवात होईल, नवीन वस्तू खरेदी कराल, तुमच्यातील नेतृत्व क्षमता वाढेल, आनंदी वार्ता कानी पडतील, कामातील अडथळे दूर होतील. या राशींच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश नक्की मिळेल. तिसरी आणि शेवटची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी देखील हा योग अनेक बदल घडवून आणेल. या काळात मानसिक आणि शारीरिक तणाव कमी होईल, अडकलेले पैसे परत मिळतील, स्पर्धा परीक्षेत यश मिळेल, आर्थिक परिस्थिती उत्तम राहील, जोडीदाराची प्रत्येक गोष्टीत साथ मिळेल, जुने वाद मिटतील, व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील, दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की 2 दिवसानंतर शनी अरुण निर्माण करणार अद्भुत योग. या 3 राशींना गडगंज श्रीमंतीचे सुख मिळणार. तर आपण या 3 राशी देखील पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.